आमचे आदरणीय मराठवाडा प्रमुख शिवाजी भाऊ बोलले त्याच नियमानुसार 25 तारखेला आणि 9 ऑगस्टला आम्ही 9 ऑगस्टला लाखो दिव्यांग घेऊन संभाजीनगरमध्ये भर पावसात 6 तास आंदोलन केलं आणि मुंबईमध्ये माझा दिव्यांग रांगत खरपडत मंत्रालयासमोर आणि आकाशवाणी आम्ही हायजॅक केलं होतं. अहो, हे मंत्री एकाने सुद्धा आमची चौकशी केली नाही. आम्ही समाजाचा घटक आहोत, लाखोची आमची संख्या आहे आणि आमचा आधार आम्हाला सांभाळायला काही एकच नेता 288 मध्ये उरला का नामदार बच्चू कडू? पण तो एकच सर्वांना भारी आहे. हम खडे तो खडे तो सरकार से बडे. आणि आम्हाला आंदोलन मागं घ्यायला भाग पाडलं ते आदरणीय पालकमंत्री आणि आमदार अब्दुल सत्तार साहेबांनी. यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि आश्वासनाचं गाजर दाखवलं. कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या मीटिंगमध्ये कितीतरी यांनी शासन निर्णय काढले आणि दिव्यांगाच्या तोंडाला यांनी पाणी पुसलं. आम्हाला गाजर दाखवलं. आमच्या दिव्यांगाच्या डोळ्यात पाणी होतं. आमचे दिव्यांग पावसाच्या डोहात डुबलेले होते. आमचा नेता एवढ्याले पाय सुजलेले असताना आमच्या बरोबर तिथं बसला होता. आमच्यासाठी लढणारे आदरणीय खोत साहेब, आदरणीय शिवाजी गाडे साहेब, आदरणीय सगळेच आदरणीय आमच्या महाराष्ट्रातील सगळे आमचे कार्यकर्ते उभे पावसात कपडे काढून उभे होते, तरी या सरकारला दयामाया आली नाही. बददुवा दिव्यांगाची लागणार. आमच्या जर मागण्या मान्य केल्या नाही तर आमच्या भाऊनी जो शब्द दिला त्यानुसार आज आम्ही अब्दुल सत्तार साहेबांचा बंगला हायजॅक केल्याशिवाय राहणार नाही. जे होते त्या परिणामाला सामोरं जायची आमची मानसिक आणि शारीरिक सगळी तयारी आहे. जय हिंद, जय प्रहार.
आपला भिडू, आपला भिडू.
कोण म्हणता देत नाही.
साहेबांची घ्या.
दास खोत, संपर्क प्रमुख, महाराष्ट्र राज्य प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संस्था. या देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाली. या देशामध्ये 288मध्ये आमचे दिव्यांगांचे हृदय सम्राट माननीय नामदार ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेबांनी या सरकारशी लढा देऊन जवळजवळ 125 शासन निर्णय काढले, हजारो आंदोलनं केली. परंतु या सरकारनं काल 25 ऑगस्टला आम्ही आंदोलन करत असताना हे सिल्लोडचे जे आमदार पालकमंत्री म्हणतात, आम्ही त्यांना म्हणणार नाही आता तरी सध्या, कारण त्यांनी आमच्या दिव्यांग बांधवांना फसवणूक केलेली आहे, आमच्या नेत्याची त्यांनी फसवणूक केलेली आहे. यामुळं आम्ही जो आज आंदोलन करत आहोत, जे दिव्यांगांचं 6,000 पेन्शनचा विषय, अजून आमच्या जवळजवळ 21 मागण्या आहेत. या मागण्या आजच्या आज जर नाही झाल्या तर आम्ही इथून या बंगला आम्ही इथून सोडणार नाही. आणि या मागण्यासाठी अब्दुल सत्तार साहेबांनी आज कॅबिनेट आहे असं आम्हाला समजलं आहे. या कॅबिनेटमध्ये आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही इथून सिल्लोडमधून त्यांचा बंगला आम्ही सोडणार नाही. धन्यवाद.